घरातली रांगोळी गेली आणि आमच्या घरातली माणसे ही आज रंगोळी झाली. आज राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब यांची जिजाऊ जयंती. आज अनेक गावामध्ये तीर्थ जिजाऊ उत्सव हा कार्यक्रम साजरा होत आहे. आज अनेक जिजाऊ जयंती आपल्या गावामध्ये साजरी होत आहे. जिजाऊ माँसाहेब जिजाऊ माँसाहेब यांचा इतिहास सांगा सांगावा तेवढा कमीच आहे. अरे जिजाऊ जिजाऊ एक स्त्री असून जिजाऊ एक स्त्री असून तिनं स्वराज्य घडवलं, परंतु स्त्रीभ्रूण हत्येचं प्रमाण आज वाढतच आहे. आज एक हजार मुलामागे साडेआठशे मुलीचं प्रमाण आहे. ते जर आपल्याला थांबवायचं असेल तर स्त्रीभ्रूण हत्या थांबली पाहिजे. मुलगा जरी वंशाचा दिवा असला तर मुलगी ती दिव्यातली ज्योत असते. अरे मुलगा जरी वंशाचा दिवा असला तर मुलगी त्या दिव्यातली ज्योत असते. अरे जिजाऊ जर नसते तर नसते गडे शिवराय, जिजाऊ जर नसते तर नसते गडे शिवराय. मग गर्भातल्या करणी माता हे जिजाऊचंच रूप पाहणार, जिजाऊचंच रूप पाहणार. आज शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आज शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटतं बाळ शिवाजी व्हावं. आज संभाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटतं बाळ संभाजी व्हावं. म्हणून खेडेकर ताई म्हटल्यात, आमची आई म्हणते बाळ शुभच व्हायचं असतं, आमची आई म्हणते बाळ शुभच व्हायचं असतं. सहलीला जाताना बसमध्ये पुढे नाही मागे नाही मधोमध बसायचं असतं. अरे पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, आतमधल्याने मात्र सुरक्षित राहायचं असतं. आणि आमची आई म्हणते बाळ शुभच व्हायचं असतं, आमची आई म्हणते बाळ शुभच व्हायचं असतं. अरे माणसाने जगलं कसं पाहिजे? अरे जगावं तर वाघासारखं, लढावं तर शिवबासारखं, जगावं तर वाघासारखं, लढावं तर शिवबासारखं. काळजात वाघ आणि डोळ्यात आग, काळजात वाघ आणि डोळ्यात आग, छातीत फौलाद हिंदू जवालात, भगवे रक्त शरीरात सक्त, झुकते ते दिल्लीची तख्त आणि झुकू शकतात ते हिंदूच फक्त, ते हिंदूच फक्त. आजचे शिवाजी महाराज, आजचे आईसाहेब काय करतायत? आई वडिलांना घराच्या बाहेर काढतायत आणि म्हणतायत ना, बाप काढलास घराबाहेर दारात रडते आई पण, बाप काढलास घराबाहेर दारात रडते आई पण. बायकोला मात्र रोज म्हणायला तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. नाचू कीर्तनाच्या रंगी लागून ज्ञानदीप जगी, नाचू कीर्तनाच्या रंगी लागून ज्ञानदीप जगी असे म्हणणारे संत नामदेव महाराज आम्हाला पाहायला मिळायचे. परंतु आजची पोरं आवाज आणून दिजे तुझ्या आईची शपथ आहे, आवाज आणून दिजे तुझ्या आईची शपथ आहे, तुम मुझे खून दो मैं तुझे आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुझे आजादी दूंगा असे म्हणणारे भगतसिंग आम्हाला पाहायला मिळायचे. परंतु आजचे आजचे शिवाजी परंतु आजचे शिवाजी महाराज, आजचे आईसाहेब काय करताय? आजचे शिवाजी महाराज, आजचे आईसाहेब, आई आईची बरी पप्पाची लाडकी. अरे त्यापेक्षा जिजाऊसारखं वाघे म्हणून जगा.
जाता जाता एवढंच म्हणेल, कोणाला शिकलीचं लागी झालं तर कोणाला आर्चीचं लागी झालं, कोणाला शिकलीचं लागी झालं तर कोणाला आर्चीचं लागी झालं, कोणाला प्रियांचं लागी झालं तर कोणाला पोरशांचं लागी झालं. आज ज्यांनी स्वराज्य घडवलं अशा राजमाता राजमाता मासाहेब जिजाऊ जिजाऊंचा मान लागी झालं, मासाहेब जिजाऊंचा मान लागी झालं. दगडालाही फुटेल पाहिजे, शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे. दगडालाही फुटेल पाहिजे, शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे. पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊच्या विचारांचाच लढा पाहिजे, जिजाऊच्या विचारांचाच लढा पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.